अजितदादा पवार यांच्या वाढदिवशी छोट्या व्यावसायिकांना वाटल्या छत्र्या. छत्र्यांमुळे गोरगरिबांना मिळाला आधार. राज्याचे धाडसी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून काल शहापूरचे आमदार दौलत दरोडा यांच्या संकल्पनेतून तालुक्यातील छोट्या व्यावसायिकांना मोठ्या छत्र्यांचे वाटप करण्यात आले आहे. ऐन पावसात या छत्र्या देऊ केल्याने रस्त्याच्या कडेला छोटे व्यवसाय करणारे गोरगरीब नागरिकांना या छत्र्यांचा आधार मिळाल्याने नागरिकांनी आमदार दरोडा यांचे आभार मानले. शहापूर तालुक्यात 14 विभागात मोठमोठ्या बाजारपेठा आहेत. त्यांपैकी डोळखांब, शेणवा, किन्हवली, खर्डी, कसारा, वासिंद, अघई या मोठ्या बाजारपेठा असून या ठिकाणी असंख्य गावपाड्यांचा समावेश होतो. याकरिता येथे निराधार महिला, वयोवृद्ध नागरिक तसेच गोरगरीब नागरिक फळविक्री, चर्मकार, सौंदर्य प्रसाधन विक्री यांसारखे छोटे व्यवसाय रस्त्यावर उन्हातान्हात तसेच पावसात बसून करत असतात. या व्यावसायिकांना डोक्यावर मायचे छत असावे या उदात्त हेतूने काल दिनांक 22 रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आमदार दौलत दरोडा यांनी 200 व्यावसायिकांना मोठ्या छत्र्या देऊ केल्याने या व्यावसायिकांना आधार मिळाला आहे. तसेच तालुक्यातील गोरगरीब शालेय विद्यार्थ्यांना 500 छोट्या छत्र्या वाटप केल्या. यावेळी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ग्रामीण जिल्हा अध्यक्ष भरतभाऊ गोंधळी, महिला आघाडी अध्यक्षा कल्पना तारमळे, तालुका अध्यक्ष मनोहर सासे, युवक अध्यक्ष दिनेश चंदे, नितीन पाटील, दीपक लकडे, किसन पडवळ आदींसह कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी पक्षात महत्त्वाचे पदाधिकारी नियुक्ती करण्यात आले. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दिनेश कांबळे यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंदू वृत्तवाहिनी.